अंबरनाथमध्ये नाल्याला रिटेनिंग वॉल बांधली नसल्यानं नाल्याशेजारील एक घर कोसळल्याची घटना घडली आहे. अंबरनाथ पश्चिमेच्या भगतसिंग नगरमध्ये ही घटना घडली असून आता नगरपालिकेने आमचं घर बांधून द्यावं अशी मागणी या घरात राहणाऱ्या महिलेनं केली. भगतसिंग नगरमध्ये नाल्याच्या शेजारी एका महिलेचं घर आहे. या नाल्याला मागे आणि पुढे रिटेनिंग वॉल बांधण्यात आली असली तरी जिथे या महिलेचं घर आहे तेवढ्या भागाला मात्र रिटेनिंग वॉल बांधण्यात आली नव्हती. शनिवारी सकाळपासून अंबरनाथमध्ये सुरू असलेल्या पावसामुळे गांधीनगरच्या नाल्याला प्रवाह आला आणि या महिलेच्या घराखालची माती वाहून गेली, ज्यामुळे मागच्या बाजूची एक खोली पूर्णपणे नाल्यात कोसळली. यात या महिलेचं किचन, भांडीकुंडी, किराणा नाल्यात वाहून गेलाय. नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे ही घटना घडली असून आता नगरपालिकेनेच मला घर बांधून द्यावं अशी मागणी या महिलेने केली आहे.
पूर्ण घराची नुकसान झाली. माझं राशन वगैरे सगळं, सात हजाराचं राशन वगैरे सगळं, माझे ला- भांडे वगैरे सगळं पाण्यात वाहून गेले. तुम्ही माझं घराचं नीटनेटकं बांधून द्या घर बस. आणि दिवाल बांधून अर्धी दिवाल इकडं सोडली, अर्धी दिवाल तिकडं सोडली. माझ्या घराच्या मागे दिवालच नाहीये. म्हणून माझी आज आज माझा जीव पण गेला असता जर मी बाहेर नसते गेले तर.
नगरपालिका प्रशासनाने जी दिवार बांधली आहे ती अर्धवट बांधली आहे, त्यामुळे हे घटना घडली आहे. जे मेन दिवाल होती साईडला नाल्याच्या बाजूला, ती त्यांच्या घरापासून सोडून लेफ्ट साईडला आणि राईट साईडला दोन्ही साईडला सोडून त्यांचं घर मध्येच ती दी दिवार नसल्यामुळे हे हे जी घटना घडली आहे. तर आमची सगळ्यांची, आमची कुटुंबाची, आमची रहिवासींची हीच हे प्रयत्न आणि इच्छा आहे की जी नगरपालिकाने जलसे जल लवकरात लवकर ही ह्यांना घर बांधून देऊन ह्यांचे प्रश्न सोडवावे, ही त्यांची न नगरपालिकेची विनंती आहे.
Bureau report, A B Fast news, Ambernath.